श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, swamisparsh या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांच्या मनापासून खूप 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 स्वागत. स्वामी भक्त हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महादेवांचे रुद्रावतार मानले गेलेल्या कालभैरव देवांबद्दल माहिती घेणार आहोत. कालभैरव हे कोण आहेत, त्यांची सेवा उपासना केल्याने आपल्याला काय होते, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बाजूचे बेल बटन नक्की दाबा. चला तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. असे मानले जाते की कालभैरवांचा जन्म क्रोधातून झालेला आहे आणि त्यामुळेच त्यांना शंकरांचा रुद्र अवतार असे मानले जाते. गळ्यामध्ये मुंडक्यांची माळ, मोठे लाल डोळे, चार हात, वाघासारखे दात आणि पूर्ण शरीरावर असलेले नाग असे या रुद्र अवताराचे म्हणजेच काळभैरवनाथाचे वर्णन आहे. यातील काळभैरवनाथ म्हणजेच काळ म्हणजे समय आणि मृत्यू याच्या पलीकडे असणारी जी वेळ, भ म्हणजे रचना, र म्हणजे संरक्षण आणि व म्हणजे विनाश असा या काळभैरवनाथाचा अर्थ आहे. जो जन्म, मृत्यू, वेळ याच्या पलीकडे आहे असा हा काळभैरव. काळभैरवनाथांना चार हात आहेत आणि या चार हातांपैकी एका हातामध्ये त्रिशूळ, दुसऱ्या हातात डमरू, तिसऱ्या हातामध्ये रश्शी आणि चौथ्या हातामध्ये मुंडके म्हणजेच ब्रह्मदेवांचे शिर आहे. आता हे ब्रह्मदेवांचे शिर का आहे तर शिवपुराणातील एका कथेनुसार ब्रह्मा आणि विष्णू यांच्यामध्ये एकदा सर्वश्रेष्ठ कोण असा वाद तयार झाला आणि हा वाद एवढा विकोपाला गेला की त्या वादातून त्यांच्यामध्ये युद्धस्थिती निर्माण झाली होती. या युद्धातून निवारण्यासाठी सर्व देवांनी महादेवांना विनंती केली. तेव्हा महादेवांनी त्यांच्यासमोर ब्रह्मा आणि विष्णू यांच्या मधोमध एक मोठा अग्निस्तंभ तयार केला आणि जो कोणी या अग्निस्तंभाचे वरचे टोक आणि खा किंवा खालचे टोक शोधून काढेल तो सर्वश्रेष्ठ मानला जाईल. यावरती ब्रह्मदेवांनी अग्निस्तंभाचे वरचे टोक शोधण्याचा निर्णय घेतला तर विष्णू खालील टोक शोधण्यासाठी निघून गेले. खूप वेळ झाल्यानंतर देखील विष्णूंना अग्निस्तंभाचे खालील टोक सापडले नाही आणि ते निराश मनाने हताश होऊन अग्निस्तंभासमोर परत आले. त्यावर ब्रह्मदेव देखील येऊन सांगितले की मला अग्निस्तंभाचे वरील टोक सापडले आहे आणि त्यामुळे मी श्रेष्ठ आहे. परंतु ब्रह्मदेवांच्या या विधानावरती त्या अग्निस्तंभातून शिवशंकरांनी रौद्र असे रूप धारण केले आणि ज्या मुखाने ब्रह्मदेवांनी खोटे बोलले होते, जे असत्य वदन त्यांनी केले होते, ते त्यांचे शिर त्यांनी त्यांच्या जवळील तलवारीने तोडून टाकले आणि त्यामुळे ब्रह्महत्येचे पाप लागल्यामुळे ते शिर रौद्र अवतार असलेल्या काळभैरवांच्या हाताला चिटकून बसले.
या ब्रह्महत्येच्या पापातून मुक्तता मिळण्यासाठी काळभैरवांनी अनेक तीर्थक्षेत्रांना भेट दिली, तेथे जाऊन उपासना केली, परंतु त्यांचे या पापातून मुक्तता झाली नाही. परंतु जेव्हा ते काशीला आले त्या क्षणी त्यांच्या हाताला चिटकलेले ब्रह्मदेवांचे ते पाचवे शिर गळून पडले आणि त्यांची या ब्रह्महत्येच्या पापातून मुक्तता झाली. आणि तेव्हापासून काळभैरव या काशीनगरामध्ये विराजमान झालेले आहेत. असे देखील म्हणतात की या काळभैरवाच्या दर्शनाशिवाय काशी विश्वेश्वराचे दर्शन पूर्ण होत नाही. तर अशा या काळभैरवाच्या सेवेने आपल्याला काय मिळते ते आपण पाहूयात. या शिवरूपाची पूजा केल्यामुळे शत्रू, भय आणि संकटांपासून मुक्ती मिळते असे मानले जाते. जी काळवेळ नियतीच्या अधीन असते ती काळ आणि वेळ भैरवनाथांच्या म्हणजेच काळभैरवाच्या अधीन असते. प्रत्येक मनुष्याला कोणत्या ना कोणत्या ग्रहबाधा, पितृदोष, नजरबाधा, शत्रुबाधा यापासून निर्माण होणाऱ्या संकटांना सामोरे जावे लागते. काळभैरवाच्या साधनेमुळे या सर्व समस्यांपासून मुक्तता मिळते. कालभैरवांच्या निर्वाज्य साधनेने आपल्याला आपला गमावलेला आत्मविश्वास पूर्णपणे परत मिळवता येतो आणि आपल्या मनामध्ये जी काही भीती असेल ती भीती नाहीशी होते आणि त्यामुळेच कठीण वाटणारे कार्य सहजरित्या पूर्णत्वास जाते. श्री काळभैरवांच्या आज्ञेशिवाय कोणत्याही सूक्ष्म क्षेत्रात आपल्याला प्रवेश मिळत नाही. आपल्या डोक्यावर किंवा मनावर जर नकारात्मक शक्तीचा आपल्याला प्रभाव जाणवत असेल तर सहा महिन्यापर्यंत आपण जर काळभैरवांची सेवा केली तर आपल्याला या नकारात्मकतेपासून नक्कीच मुक्तता मिळण्यास मदत होते. आपल्याला देखील आपल्या आयुष्यामधील नकारात्मकता, मग ती मानसिक असो शारीरिक असो, ती दूर करायची असेल, आपला जर आत्मविश्वास कमी झाला असेल, एखादी गोष्ट करताना आपल्याला अनामिक भीती वाटत असेल तर ह्या सर्व गोष्टींकरता किंवा पितृदोष असतील, ग्रहदोष असतील, नजरबाधा असतील, भूतबाधा, पिशाचबाधा अशा कोणत्याही संकटांमध्ये आपल्याला काळभैरवांची सेवा हा एकच त्यावरती महामंत्र आहे, महाउपाय आहे. या अशा अनेक संकटांपासून आपल्याला रक्षण करण्याचे, आपल्याला त्या रक्ष संकटांमधून मुक्त करून आपल्याला आपल्या जीवनात प्रगती मिळवण्यासाठी मार्ग दाखवण्याचे कार्य श्री काळभैरवनाथ करत असतात. तर आजपासूनच आपण आपल्या या नित्यसेवेमध्ये काळभैरवाची सेवा नक्कीच करूयात. काळभैरवांच्या सेवेमध्ये नक्की कोणत्या स्तोत्राचे पठण करायचे, कोणत्या मंत्राचा जप करायचा, त्याने आपल्याला काय फायदा होतो, त्याने आपल्या मनावरती आपल्या शरीरावरती काय परिणाम होतो, हे सर्व मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तोपर्यंत हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.